नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण कोवळ्या फणसाची भाजी बनवणार आहोत. तर कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. एकदम सोपी आहे आणि झटपट रेसिपी आहे. तर आपल्याला फणस आहे तो पूर्ण सोलून घ्यायचा आहे. तर कसा सोलायचा ते सुद्धा मी दाखवते तुम्हाला. आणि इथं त्यासाठी लागणारे भाजीला साहित्य, तर मीठ आहे, गरम मसाला, लसूण, हळद, लाल तिखट आणि कांदे. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपल्याला फणस सोलण्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चीक आहे तो चिकटणार नाही. सुरीला पण आपल्याला तेल लावायचं आहे. तर साईडचं चीक आहे ना तो आपण असं पुसून काढूया, हाताला वगैरे लागलेला. आणि आता ह्याच्या आपल्याला छोट्या छोट्या फोडी करायच्यात आणि त्या उकडून घ्यायच्या शिजवून. तर आपण या फणसाची छोटी छोटी फोडी करूया. तर हा कापा फणस आहे मस्त, तो शिजवून घ्यायचा चांगला. चिकनपेक्षा सुद्धा भारी लागतो. पटकन शिजायला छोट्या छोट्याच फोडी करणार आहे. तरी पाव आहे ती मधली काढून टाकते. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलं. आता ह्याच्यामध्ये ही फोडी आपण भाजी सर्व शिजवून घेऊया. झाकण ठेवा. पाणी जास्त होईल.
तर आपण इथे कांदा आहे तो उभा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी एकदम मस्त टेस्टी लागेल गावच्यासारखी. तर इथे आपली भाजी फणस मस्त असं शिजलेलं आहे. आता आपण त्याच्या फोडी आहेत त्या बारीक करून घेऊया एकदम अजून. अशा फोडी या कुकरमध्ये लावल्या की अजून पटकन शिजतात. तर हे बघा, आपल्याला हाताने असे मस्त बारीक असे हे करायचं आहे, म्हणजे मोकळी करून घ्यायची आणि त्याला मग मसाले लावायचे. तर इथं आपण फोडी अशा मोकळ करून घेतल्या, त्याच्यामध्ये आपण आता मीठ चवीप्रमाणे ॲड करूया, हळद घालूया, लाल तिखट 2 चमचे आहे, गरम मसाला आहे अर्धा चमचा. तर हे आपल्याला आता मसाले सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला चांगले मिळून येतील. तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा ॲड करू शकता, पण मी इथे काहीच नाही घेतले. तर इथे मी आता तेल ॲड करते. तेल थोडं जास्तच घ्यायचं, म्हणजे भाजीला एकदम चव छान येते. तर इथे मी लसणीच्या पाकळ्यासुद्धा थोड्याशा बारीक करून घेतल्यात. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला मस्त असा परतला. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले मिक्स केलेली भाजी ॲड करूया आणि चांगली परतून घेऊया. तर इथे 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. तर इथे आपली साधीसुधी अशी मस्त फणसाची भाजी तयार झालेली आहे. तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओला लाईक करत जा.